आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
किसान सभा व हमाल मापाडी कामगारांचे गंगाखेडमध्ये सत्याग्रह आंदोलन संपन्न. महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदारामार्फत 12 मागण्यांचे निवेदन. केंद्रातील भारतीय जनता पार्टी सरकारच्या शेतकरी धोरणातून शेतकरी उद्ध्वस्त होत असून कॉर्पोरेट कंपन्यांचे मात्र उखळ पांढरे होत आहे. 383 दिवस चाललेल्या शेतकरी आंदोलनात शेतीमालाचा हमीभावाचा हक्क देणारा कायदा करण्याचे दिलेले आश्वासन हवेत विरले आहे. उलट विदेशी शेतीमालाची करमुक्त आयात करून कापूस, सोयाबीन शेतीमालाचे भाव पाडले आहेत. हमीभावाची किंमत देखील शेतकऱ्यांना नाकारण्यात येत आहे. याविरुद्ध देशातील 542पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या संघटनांनी एकजुटीने बनवलेल्या संयुक्त किसान मोर्चाद्वारे दिनांक 16 फेब्रुवारी रोजी ग्रामीण भारत बंद आणि सत्याग्रहाचे आवाहन केले आहे. यास कामगार संघटनांनी समर्थन दिले असून मोठ्या प्रमाणात कामगार संघटनांनी संप पुकारला आहे. महामहिम राष्ट्रपती यांना माननीय तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनावर एकूण 12 मागण्या असून वरील मागण्यांचा केंद्र शासनाने विचार करून मागण्या मान्य करून कार्यवाही करावी असे निवेदनावर कॉम्रेड ओमकार पवार, कॉम्रेड शेख सरवर, भाई गोपीनाथ भोसले, कॉम्रेड योगेश फड, सिद्धूनाथ भालेराव इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.